दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे गावात एक धक्कादायक घटना घडली. 3 जुलै रोजी सायंकाळी 5 ते 5:30च्या दरम्यान गावातील मुख्य रस्त्यावर एक अज्ञात रिक्षाचालक शाळेतून घरी परतणाऱ्या शाळकरी मुलींचं अपहरण करण्याचा प्रयत्न करत होता. रिक्षाचालकाने त्या मुलींना जबरदस्तीने रिक्षामध्ये बसवण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रसंगावधान राखत त्या मुली त्याच्या तावडीतून सुटून पळून गेल्या. गावातील जागरूक नागरिकांनी या प्रकाराची तात्काळ दखल घेत रिक्षा चालकाला थांबवून विचारणा केली. तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्यामुळे नागरिकांचा संशय अधिकच वाढला. घटनेची माहिती मिळताच ओझर police स्टेशनचे कर्मचारी काही मिनिटात घटनास्थळी दाखल झाले आणि रिक्षा चालकाला ताब्यात घेतले. पोलिसांनी मुलींच्या पालकांशी संपर्क साधून त्यांना दिलासा दिलाय. या प्रकरणी अधिक तपास सुरू असून police निरीक्षक समीर केदार यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची दिशा ठरवली जाते. ही घटना शाळा सुटण्याच्या वेळेस मुख्य रस्त्यालगत वर्दळीच्या ठिकाणी घडल्यामुळे नागरिकांनी वेळीच हस्तक्षेप करून एक संभाव्य गंभीर घटना टाळली. नागरिक आणि police यांच्यातील समन्वय, सतर्कता आणि वेळेवरची प्रतिक्रिया हीच अशा घटनांवरील सर्वात प्रभावी सुरक्षा ठरू शकते. गावकऱ्यांनी मागणी केली की या प्रकरणाचा खोलवर तपास व्हावा, कारण ही एक टोळी असण्याची शक्यताही नाकारता येत नाही. सध्या पोलिसांकडून चौकशी सुरू असून घटनेची नोंद अधिकृतरित्या करण्यात आली आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.